स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. त्या का ते भैया चाललाय गाडीवर गावात, त्याला केळे आणायला. ह्या काही माझं घर दिसतंय पाठीमागं आणि आता घराच्याच पाठीमागं तुम्हाला दाखवते फिरून. तर बघा बाजरी, बाजरी ह्याला काय म्हणतात, हुरडा, हुरडा नाही काय म्हणतात काय की बाई, अर्धाली तर पाखरांनीच खाल्ली. बघा बाजरी किती छान आली, पण खूपच पाखरांनी खाल्लेली आहे. आणि लांब तुम्हाला दाखवते पूर्ण, बघा खूपच अर्ध्या अर्ध्या कणसाच्या वर पाखरांनी खाल्ली. पण त्यांनी कुणाला राखायला विकायला काही ठेवलं नाही. पाखरं बिकरं राखायला कुणी नाही, काही नाही, काही नाही. आणि हा वावरावाला मला काय का तो खूप पैशावाला आहे, त्याच्यामुळं त्यांच्या त्या भावाला म्हटलं बी मी, भाऊ म्हटलं किती पाखरांनी बाजरी खाल्ली ती, पाखरांना राखण वगैरे कम नाही ठेवलं कुणाला. ते म्हणे ताई खाऊन खाऊन किती खाते ते, त्यांच्या पोटाच्या वर तर ते आपल्यासारखी धनसंपदा तर नाही ना साचून ठेवणार. एकच नंबर बोलले भाऊ खरंच. बघा मी कालच बोलता बोलता त्यांना म्हटले, भाऊ तुमची बाजरी किती खाल्ली हो पाखरांनी, कोणाला तरी सर राखणीला दिली असती तेवढी नसती खाल्ली. ते म्हणे खाऊन खाऊन काय त्या पोटाच्या वरी बांधतेन का, त्यांना का आपल्यासारखे हवं आहे का. बघा किती कणसं काळे काळे केलेत पाखरांनी खाऊन. तर खरंच पण ते भाऊ बोलले ते बरोबर बोलले. त्यांना हुसकून लावून इतक्या एरियात ना मका ऊस सोयाबीन केलेले आहेत लोकांनी, बाजरी कुणाची नाही आहेच ना, त्याच्यामुळं पाखरांनी खाल्ली. तर हे पूर्ण कणसं खाल्लेत, कोणते कोणते तर पूर्ण खतम केलेत. पण ते भाऊ म्हणले जाऊ द्या, ते खायला तरी कुठं जाते बिचारे. म्हणलं बरोबर आहे त्यांचं बी. तर मला वाटलं त्यांच्याकडून आपल्या शिकण्यासारखी काहीतरी शिक आहे. त्यांनी खरंच पाखरांच्या पोटांचा सुद्धा विचार केला. म्हणजे ते बिचारे कुठं जाते खायला, एवढ्या एरियात काय आहे का आपलं खाण्यासारखं त्यांना, तर ते तरी काय खातेन. म्हणले आधीच तर पक्षी नाही राहिले आपल्याकडं लई, आणि आहेत त्यांच्या बी पोटा पाण्याला काही भेटत नाही. बरोबर आहे ते बी. तर त्यांनीच पूर्ण शेत त्यांचं खाल्लं, काहीच ठेवलं नाही. म्हणजे जिथं 10 पोते व्हायचे तिथं 5च पोते होईन त्यांना. पण ते काय बिचारे एवढे गरीब नाहीत, चांगलेत मनाने पण गरीब नाहीत पैशा पाण्याने, त्याच्यामुळं त्यांना काही फरक पडत नाही.
बघा मग माणुसकी, अखेर माणुसकीच कामाला येते, बरोबर का? आपल्या माणसांना असते पैसे साचवायचा विचार करतो आपण, हे करायचा. डायरेक्ट माझ्या घराच्याच पाठीमागं ही बाजरी, लांब नाही. हे असं फिरलं की माझं घर आहे. हे दिसलं का पाठीमागं गेट वगैरे घर? चला तर म्हटलं तेवढंच सांगावं तुम्हाला. पाखरांना बी थोडंफार खाऊन देत जा, त्यांनी तरी कुठं जायचं नाही का? आपण लगेच हुसकून लावतो, तर खाऊन देत नाहीत, खाऊन देत जा, बरोबर ना? तर त्यांचा आशीर्वाद घेणं बी जरुरी राहतं पाखरांचा बी. मी तर तांदूळ वगैरे चाळून बिळून निघलेले बाहेर टाकीत असते. आपल्याला काय करावं, आपण शेतीवाडी काय आहे नाही, आपण काय खाऊ घालावं त्यांना? आपलं कुठं शेत आहेत तर ते खाणार आहेत, बरोबर ना? कर न सके तुम भला किसी का, कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते हो तो काटे बन के मत रहना. आमच्या दीपाबाई देऊ राहिली गेटमधून आवाज. आले आले.